देशी जुगाड करण्यात कोल्हापूरकर काय कमी आहेत वय? अहो, पार डोंगराच्या टोकावरनं वाळलेलं गवताचं भारं खाली उतरायचं होतं. डोक्यावरनं भारं घेऊन चालायचं म्हणजे तारावरचा खेळ. पहिल्यासारखी गवताचं भारं डोक्यावर खाली घराकडं आणायला रोजगारावरच काय पाहुण्याला बी आता माणसं मिळेना झाल्यात. मग काय, बहादरानं डोसकं चालवलं. देशी जुगाड करून डोंगराच्या टोकावरल्या झाडाला व खाली पार दरीतल्या झाडाला तार बांधून टाकली. गवताच्या बिंड्याच्या मधल्या बांधण्याला ताराचा आकडा टाकून बिंडा तारावरनं खाली सोडून दिला. अहो, आरामात बिंडा खाली गेला. डोसक्यावरनं बिंड खाली उतरायचं टेन्शन गेलं. गवताचा भारा डोंगराच्या पार टोकावरनं खाली आणायला वीस बावीस मिनिटं लागायची. आता या आयडियानं अवघ्या एका मिनिटात काम फत्ते झालंय बघा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांचा संसार सध्या दुग्ध व्यवसायावर सुरू आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांची ओल्या चाऱ्याबरोबर पावसाळ्यासाठीच्या वाळलेल्या चाऱ्याची तजवीज करण्यासाठी धडपड सुरू असते. डोंगरातील वाळलेले गवत कापून त्याच्या पेंढ्या बांधल्या जातात. त्यानंतर पन्नास पेंढ्यांचा एकत्रित भारात आता बिंडा बांधून ते पायवाटेनं डोक्यावरून घरी आणले जातात. मात्र मजूर टंचाईमुळे डोंगरातून गवत आणणे हे आता खूपच कष्टदायी बनलं आहे. त्यात ही डोंगर सुळका असेल तर जास्तच त्रास. आत्ता असा त्रास एका शेतकऱ्यानं देशी जुगाड करून अगदी सोपा केला आहे. गरज ही शोधाची जननी असते असं म्हटलं जातं. याचाच प्रत्यय नुकताच आला. वेतवडेपैकी खामणेवाडी, तालुका पन्हाळा येथील चव्हाण बंधू गावालगतच्या डोंगरातून दरवर्षी वीस हजार पेंढ्या गवत अगदी खडतर वाटेतून घरी आणतात. सुळक्या डोंगरावरून गवताचं भारत आता बिंड खाली दरीत पायवाटेनं उतरायच्या त्रासातून मुक्तता व्हावी यासाठी पांडुरंग चव्हाण यांना आयडिया सुचली. डोंगराच्या वरच्या टोकाला आणि खाली दरीतल्या झाडाला तार बांधण्यात आली. त्या तारेला अन गवताच्या भाऱ्याच्या बांधण्याला हुक अडकून भारा दरीत सोडण्यात आला. ही आयडिया सक्सेस झाली. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून गवताच्या भाऱ्यांचा प्रवास आता तारेवरून सुरू आहे. आपल्यासोबत आता शहाजी चव्हाण आहेत इथले खामणेवाडीचे. तर मला सांगा की गवताचे भारे यापूर्वी डोक्यावरून वाहून घरी आणले जात होते, तर आता नेमकं काय तिथं एक जुगाड केलेला आम्हाला कळालेला आहे की कशा प्रकारचा जुगाड करून ते भारे तुम्ही डोंगरातून खाली उत- उतरले जात आहेत?
जुगाड म्हणजे कसं आहे, असं एकदम डोंगरी भाग असल्यामुळे कसं असं घसारते असल्यामुळे जरा शक्कल चालून असा एक प्रयत्न केला की म्हणून आपली ॲल्युमिनियम तार वापरून असं एक मला वाटतं एक सहाशे सातशे फूट लांबी तार बांधून असं त्या तारवरून सोडण्याचा प्रयत्न केला आम्ही.
हं.
असं ते म्हणजे हुकवर अडकून असं तारावरून खाली बिंड असं सोडतोय आम्ही ते.
हं. हं. साधारणतः या दोन्ही डोंगरामधलं अंतर किती असेल?
एक सहाशे सातशे फूट तरी अंतर असणार आहे समजा.
सहाशे सातशे फूट उंचीवरून ते भारे खाली आणले जात आहेत.
फूट उंच डोंगर कपारीवर खाली आहे. होय.
हां हां.
साधारण मला वाटते का नाही की नाही असं डोंगर तसंच वर चढतो म्हणला तर किमान बावीस तेवीस मिनिट लागतात असा अंदाज काढून बघितलं मी.
हं. हं, हं.
एका खेपाला तेवीस मिनिट लागतात जायला सोबत डोंगर चढून जायचं मग खाली यायला तर बावीस मिनिट लागतात.
म्हणजे डोंगराच्या टोकावरून खाली एक भारा आणायचं झालं तर वीस बावीस मिनिटं लागतात. तर हा वेळ तुमचा पूर्णतः वाचलेला आहे.
वाचलेला आहे, भरपूर वेळ वाचलेला आहे. कारण की ते बिंड सोडायला खचून एक चाळीस पन्नास बिंड सोडायला मला ते दहा वीस तीस मिनिटात बिंड येतात सगळं खाली असं सोडलं तारून सोडायला म्हणलं तर तेवढा वेळ वाचला, एवढं चांगलं.
हं, हं. ते गवताचे जे भारे आहे ते कशाने किंवा बिंड आता तुम्ही जे म्हणताय ते कशाने बांधताय तुम्ही ते?
रस्सी सायन किंवा असं प पहिलं आपलं वेल वगैरे काढून असंच पद्धतीने बांधतो आपण.
नाही आता, कारण ते तुटू नयेत म्हणून काय काळजी घेतली जाते?
आता तुटण्यामध्ये रस्सीच वापरतोय आपण त्याचे, म्हणजे असं साडीचे असं चिवट असं बांधणं काय ते बांधाय म्हणजे जेणेकरून त्या मुळचा बॅलन्स सांभाळा असं बांधतो ते.
हं. हं. हं, हं, हं. मधल्या बांधण्याला तुम्ही काय म्हटला की बाबा त्याला काहीतरी हुक बांधला जातो, तर कशा प्रकारचा हुक असतो?
हुक म्हणजे असे हुक म्हणजे असं तर ताराचं हुक केलं तर एस एस आकाराचं हुक करून दिले ते हुक अड बांधण्या मुळीच्या बिंड्याच्या बांधण्यात घालायचं आणि वर ॲल्युमिनियम ताराने ते ताराला अडकायचं असं असं अडकून ते सोडतोय खाली.
हं. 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 हं, हं, हं. हं. यापूर्वी कसा त्रास व्हायचा आणि आता हा जुगाड केल्यामुळे कशा प्रकारचा त्रास वाचलेला आहे तुमचा?
चढायचं म्हणजे डोंगर चढायचं म्हणजे त्रासच आहे हो. किती केलं तर डोंगर चढणे म्हणजे त्रासाची बाब आहे.
हं. हं, हं.
तेवढा त्रास वाचला माझा एवढंच.
हं.
बावीस मिनिट वाचले म्हणजे भरपूर वेळ वाचला आपल्याला.
हं, हं, हं.
चार दिवस लागायचं तर एका दिवसात गवत उतरून होते, एवढं वाचलं मला.
हं. अ, यापूर्वी आपल्याला मजूर मिळायचे, आता मजुरांची म्हणजे किंवा अ, जे गवत खाली आणण्यासाठी काही मित्रपरिवार असेल किंवा अ, गावातले ग्रामस्थ काही मदत करत होते, आता काय परिस्थिती आहे नेमकी?
होय, ती आत्ता परिस्थिती म्हणजे आत्ता सध्या युगात महिला इथनं मग महिला म्हणजे उतरू लागायच्या, आता काय महिलाचा डोक्यामुळे घ्यायचं म्हणजे प्रश्नच नाही, घेतच नाही मुळे, त्यामुळे मनुष्यबळ कमीच पडायला आलं असं झालेलं आहे.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे मित्रपरिवार बोलू सांगूनच असं उतरा लागते खाली.
हं.
एवढी शक्यता आता लढू की म्हणलं की आता एवढं मनुष्यबळ बी पुरेसं नाही आहे, आता भेटत नाहीत माणसं कामाच्या ह्याच्यातनं प्रत्येकाच्या कापाच्या व्यापारांना मिळत नाहीत असं असं झाले ते.
हं. हा हा जुगाड जो आहे तो कुणाला सुचला नेमका, कसा कशी आयडिया सुचली?
आमचे मोठे बंधू आहेत पांडुरंग चव्हाण, यांना सुचला ते असं बसलो होतो मी गवत कापतानाच विचार चालला होता की आता असं असं काय ते बा साखू पद्धतीचा विचार करून असं बांधलं तर काय होईल, अशी शक्कल लढूनच तयार केले आपण चुलत भाऊ म्हणून.
हं. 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 हं, हं, हं. किती वर्षापासून हा जुगाड सुरू आहे?
एक दोन वर्ष झालं, गेल्या वर्षीपासून चालू केलं आम्ही, आत्ताचं दुसरे वर्ष म्हणायचे.
हं. नाही, सक्सेस झाला आहे.
बऱ्यापैकी सक्सेस आहे, म्हणजे भरपूर वेळ वाचतोय.
हं. हं, हं. त्या संपूर्ण परिसरामध्ये, त्या डोंगर भागामध्ये साधारणतः किती गवत तुम्हाला सापडतं?
एक वीस हजार गावात गावतोय त्यात.
दुग्ध व्यवसायासाठी खरोखर हा वाळलेला चारा आहे किंवा डोंगर भागातला जो चारा आहे तो आवश्यक आहे असं वाटतं तुम्हाला?
आवश्यक म्हणजे पावसाळ्यासाठी ते मग साठवून ठेवलेलेच प्रकार आहे, म्हणजे पावसाळ्यासाठी वाक्य वैर वैरणचं म्हणून काय काढलेलं असते, दुसरं काय प्रकार नाही.
हं. हं.
म्हणजे आवश्यक वैरण आणि एक वाघा वैरणचा रसा म्हणून काढून ठेवलेलं असते ते, एवढंच, दुसरं काय फायदा नाही.
हं. म्हणजे दरवर्षी हा आटापिटा करावाच लागतो.
दरवर्षी लागतेच करायला, दरवर्षी काप गवत कापणे आणून ठेवणे, साठवून करून ठेवून पावसाळ्यासाठी साठवून ठेवलेलं असते.
हं. फक्त ही आयडिया जे केल्यामुळं तुमचा थोडासा त्रास वाचलेला आहे, वेळ वाचलेला आहे, श्रम वाचलेला आहे.
झालं, वेळ वाचला. होय.